काय म्हणता म्हणलं?
म्हटलं साडेतीन महिन्याचा गर्भ होता, तिच्या आईनं काय केलं, तिकडं बोलून तो गर्भच गर्भपात करून घेतला विन बिना काही डॉक्युमेंट, सगळे डॉक्युमेंट डॉक्युमेंट वगैरे सगळे माझ्याकडे आहेत.
नाव काय तुमचं? दादा तुमचं नाव काय?
हां,
नाव तुमचं?
माझं नाव प्रसाद ननावरे, संगमनेर.
बरं, कुठून बोलताय तुम्ही? संगमनेर. बरं, काय विषय आहे?
हं. विषय काय आहे, मंडळी ना, मंडळी तिकडे गेली तिच्या माहेरी निघून,
हं,
म्हणजे प्रेग्नेंट असताना तिच्या आईनं गर्भच पाडून टाकला तिचा साडेतीन महिन्याचा बळजबरीनं, ते पण एक डॉक्टरला मॅनेज करून पैसे देऊन.
हं, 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 हं. कधी लग्न झालं?
आता मंडळी मंडळी काल आता निघून आली पळून तिकडून नाही का त्यांच्याकडून.
बर.
सांगू राहिले आता, म्हणजे मी नव्हते म्हणत, मी नाहीच म्हणत होते, त्यांनी माझं बळजबरीनं पाडला, वरून फारकत घे म्हणत होते.
बर.
मंडळी आहे इथं आत्ता.
हं.
बोलता का एक मिनिट देऊ काय?
द्या त्यांना.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
हा ताई, नाव काय तुमचं?
शुभांगी प्रसाद नवरे.
पूर्ण नाव? पूर्ण नाव ताई?
शुभांगी
हं.
प्रसाद नवरे.
बर. लग्न लग्नाला किती वर्ष झालं तुमचं?
दीड वर्ष.
बर. लव्ह मॅरेज केला तुम्ही दोघं?
हो.
बर. तुम्हाला शिकवते, तुमचं शिकवतंय बाजूला नवरा तुम्हाला? नवरा तुम्हाला शिकवतोय का म्हणलो भाषा पलीकडं?
काय काय? नाही नाही.
बर बर. काय म्हणजे क- लग्नाला किती वर्ष झालं म्हणलं तुम्ही?
दीड वर्ष.
दीड वर्ष झालं.
हो.
अच्छा, मुलं तुम काय करतो समोरचा मुलगा तुम्ही लग्न केलेलं तो?
हिंदुस्तान स्वीट्समध्ये.
कंपनीमध्ये आहे का?
हो.
बर. तुम्ही काय करता ताई?
मी काहीच नाही.
बर. कुठं कॉलेजमधून तुमचं तुम्ही परिचय कुठून झाला दोघांचा?
ओळख होती, रिलेशन म्हणजे कास्ट सेम आहे आमची.
बर बर बरं. अच्छा, लव्ह मॅरेज केला दोघं, बरोबर?
हो.
तुमच्या फॅमिलीच्या विरोध, बरोबर?
हो.
बरं, आई वडील काय करतात?
ते जॉब करता, कारखान्यात आहे वडील.
कुठे? कुठे?
प्रवरा.
कुठे?
प्रवरानगर लोणी.
परवारानगर लोणी. अच्छा. आता मग नंतर दोन दीड दोन वर्ष बोलले नाही का तुम्हाला?
नाही, तसं बोलत होतो.
हं. मग तुम्ही प- पळून घेऊन जाऊन लग्न केलं, बरोबर?
हो.
लग्न केल्यानंतर किती दिवस झाला तुम्हाला बोलले नाही तुमचे आई वडील?
तरी सहा महिने.
सहा महिने. सहा महिन्यानंतर न बोलले, बरोबर?
हो.
सहा महिन्यानंतर न बोलले, बरं ठीक आहे. मग तुम्ही अं, आता तुम्ही किती दिवस झालात अं, सहा महिन्यानंतर कधी गेलता तुम्ही तिकडे?
आधी पण एकदा गेले होते.
हं.
पण मग त्यांनी येऊन नव्हतं दिलं.
नाही होतं?
हा, येऊन नव्हतं दिलं म्हणजे परत सासरी.
बर. अच्छा.
मग तुम्ही नाही जायचं होतं ना. तुम्ही एवढा विश्वास करून गेलो आणि तुमचे डायरेक्ट असं केलं म्हणल्यावर चुकीचं आहे ना. काय बळजबरीनं करून करायला लावली?
हो.
का बरं?
म्हणजे आधी जाऊन आले होते, तर परत आत्ता एक वर्षाने गेले होते.
हं.
ते जाऊन आल्यानंतर परत गेले होते लग्नाला एक वर्ष झाल्यानंतर.
हं.
तर मग तेव्हा ते तीन महिनेच प्रेग्नेंट होते.
हं.
मग तेव्हा गर्भपात केला.
बरं. हे चुकीचं आहे हो असं काय असतं का? तुम्ही फोन करून नाही सांगितलं का?
काय?
नवऱ्याला फोन करून नाही सांगितलं का?
नाही, सांगून नव्हती.
मग फोन करून सांगायचं आणि तोपर्यंत तुम्ही का झोपेत होतो का? हं?
फोर्स केला होता त्यांनी.
काय म्हणलो?
तिकडच्यांनी बळजबरी केली.
हो ठीक आहे, तिकडच्या बळजबरी केली होती, पण तुम्ही का झोपेत होतो का तोपर्यंत? तुम्ही कुठून तसं फोन करून सांगायचं होतं ना. तुम्ही एवढं विश्वासावर तुमच्या आई वडिलाकडे गेलो. तुमच्या आई वडिलाचं नाव काय?
दत्तात्रय तबाजी पिलगर.
बरं, पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलं का त्यांच्या विरुद्ध?
नाही.
मग तुमच्या आई वडिलावर एवढं विश्वास ठेवून तुम्ही तिकडे गेलो, मग लग्न केल्यानंतर न सगळ्या गोष्टी ॲग्री झाले, बरोबर?
हो.
मग असं काय करायची गरज होती? किती महिन्याचा होता मुलगा? मुलं तर का बोलली मुलगी होती देवाला माहिती तर.
काय
किती महिन्याचा होता?
काय दोन का?
हां,
तीन महिने.
तीन महिन्याचा का ते? मग आता काय पोलीस कंप्लेंट करणार आहो का?
नाही, काही केलं नाही आज.
ठीक आहे, द्या तुमच्या नवऱ्याला द्या तुम्हाला फोन.
बोला ना सचिन भाऊ.
काय म्हणलं ना मित्र तुझं?
माझं नाव प्रसाद नवरे.
हे चुकीचं आहे की रे असं तू विश्वासावर पाठवलं आणि चुकीचं आहे नाही.
हां, आता चुकीचं आहे ते, आता मान्य आहे, पण मग आता त्यांनी असं नाही करायला पाहिजे ना. शिवाय त्यांनी ना त्या डॉक्टरकडून करून घेतलं, त्याला दहा हजार रुपये देऊन बळजबरीनं.
हम्म,
तो डॉक्टर पण असं आहे की त्यांनी एक पण एंट्री नाही ठेवली दवाखान्यात येईल जाईलची काहीच.
हम्म,
तिथं त्यांनी करून पण दिलं, पैसे पण घेतले. तो असंच तो डॉक्टर पण असंच हे तो डॉक्टर बरेच आत्तापर्यंत त्याच्याकडे जवळजवळ सातशे आठशे पेशंट झाले, त्याने असंच करून दिलं.
हम्म.
आणि काल मी त्याच्याकडे गेलो ना,
काय ते काय काय डॉक्टरचं नाव त्या?
त्या डॉक्टरचं नाव आहे ना रविराज घोगरे, राहत्याला आहे.
कुठं कुठं असतो तो?
राहत्याला. आणि तो डॉक्टर डायरेक्ट मला म्हणतो, तो आमदारला बोलव, खासदारला बोलव, मी कोणाला घाबरत नाही आणि माझं कोणीच काही उपटू नाही शकत.
हां.
डायरेक्ट अशा भाषेत म्हणायला लागला का.
आणखी एकदा नाव सांग त्याच्या डॉक्टरचं.
डॉक्टरचं नाव रविराज घोगरे, राहता.
बरं, हॉस्पिटलचं नाव?
हॉस्पिटलचं नाव नाही, त्याचंच नाव आहे डायरेक्ट हॉस्पिटलला, रविराज घोगरे हॉस्पिटल.
अच्छा, नावानं आहे का? कुठे?
हां, राहत्यामध्ये मयूर सोनोग्राफीच्या शेजारी, मयूर सोनोग्राफी शेजारी.
राहत्यामध्ये. राहत्यामध्ये कुठे? हं, राहत्यात जिल्हा जिल्हा कुठं जिल्हा कुठला तुमचं?
त्याच्याकडे आत्ता पण आहे ना संगमनेर,
अरे जिल्हा रे, संगमनेर नगर जिल्हा आहे का?
अहमदनगर अहमदनगर.
नगर जिल्हा आहे तो, ते सांगतो तुला.
हां. आणि त्याने ना त्या डॉक्टरने आत्ता पण त्याच्याकडे पाच सहा पेशंट असे कधी बिना कागदपत्रे त्यांनी असे कांड करून ठेवलेत नाही का.
हम्म हम्म.
तो डायरेक्ट म्हणतो का काय करायचं कर, मी कोणाला घाबरत नाही, माझं काय कोणी उपटं नाही शकत, आमदारांना नाही तर खासदारांना, डायरेक्ट अशा भाषेत धमक्या देतो.
बर. हम्म हम्म हम्म. अच्छा.
तो डॉक्टर म्हणतो आत्तापर्यंत माझं कधी कोणी उपटलं नाही म्हणतो पंचवीस वर्षात, आता तू काय येऊन काय उपटणार आहे, डायरेक्ट अशा भाषेत म्हणतो.
तू त्याला बोलला का तू?
हा त्याला मी म्हणलं असे उद्योग तू परस्पर करतो, लोक तुला देव माणूस म्हणते म्हणलं, तू असं काय करतो म्हणलं.
हम्म.
तो डायरेक्ट मला म्हणतो तू निघ म्हणतो, मला काय हे नाही म्हणे, पंचवीस वर्षात मला कोणी काय उपटलं नाही, तू कोण मला सांगणार, माझ्या विरुद्ध लेटर आण म्हणतो.
हम्म.
इथं त्याला म्हणलं दाखव तो रेकॉर्ड म्हणलं, आता आता एवढे पेशंट आहे ना मला रेकॉर्ड दाखव म्हणलं, ऑन बुक किती घेतलेत तू.
हम्म.
तो डायरेक्ट मला म्हणतो तू कोण मला विचारणार, ले लेटर आण मला वरतून, हेड लेटर आण दवाखाना हे हेडचं चेकिंग करण्याबाबत.
हम्म हम्म. बर.
आणि डायरेक्ट ऊस काटून दिलं त्याने.
हम्म हम्म.
डायरेक्ट दादागिरी करायला लागला, गच्ची बिच्ची दाराची भाषा करायला लागला.
हम्म. बरं ठीक आहे मित्रा, मग तू तुझ्याकडे जर प्रूफ असेल ना त्याच्या विरुद्ध तू कारवाई करू शकतो त्या पोलिसाविरुद्ध. हम्म. आणखी तुझे जे सासू सासरे आहेत त्यांच्या विरुद्ध पण कारवाई करू शकतो.
हं.
तुझ्या माझ्याकडून काय तर सहकार्यासाठी काय तर मदत मिळेल आणि काय तर मार्ग निघेल ह्यासाठी तू फोन केलाय ना, बरोबर?
हां हां. हो.
आता ह्यासाठी तुला सांगतो मित्रा की तू तुझ्या सासू सासऱ्याविरुद्ध पण कारवाई करू शकतो आणि त्या हॉस्पिटलच्या विरुद्ध पण कारवाई करू शकतो आणि त्या डॉक्टरच्या विरुद्ध पण करू शकतो.
हां.
पण तुझ्याकडे काय प्रूफ आहे, बरोबर?
हां हां.
तुझी स्वतःची स्वतःची बायको, तुझी बायको तिथं बोलत असेल तर बिंदास कंप्लीट कर.
हां.
तुला काय मदत पाहिजे सांग माझ्याकडून.
हं. तेच ते तुम्हीच थोडं सांगितलं पाहिजे तिच्या घरी असं फोन करून थोडं खसकवलं पाहिजे त्यांना. तो लय नालायक आहे हिचा बाप.
सांग त्यांचा नंबर, कोण कोणाचा नंबर आहे तुझ्यापाशी सांग.
नंबर सांगू का?
सांग कोणाचा नंबर आहे, सांग नंबर.
अं, घ्या बरं.
हां.
एक्क्याण्णव बहात्तर
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठावन्न
अठ्ठावन्न सहासष्ट दहा.
सहासष्ट दहा. कोणाचं नाव आहे नंबर?
दत्त तिच्या बाबा वडिलांचा आहे दत्तात्रय पिलगर.
दत्तात्रय पिलगर का? दत्तात्रय पिलगर.
हा पिलगर.
दत्तात्रय पिलगर. किती महिन्याचं ऑपरेशन केले त्याने?
हा. अं, तीन महिने होऊन गेले ते आत्ता.
तीन महिन्याचं पोट खाली गेले का?
हा सव्वा तीन महिने झाले ते.
दत्तात्रय पिलगर.
माझ्याकडे सोनोग्राफी रिपोर्ट पण आहेत नाही का, म्हणजे चौदा आठवड्यापर्यंतचे.
तू कधी चौकशी केला तू?
अं, काय?
हे पूर्ण खाली केले म्हणून तुला कोणी बायको येऊन सांगितले का?
हा मंडळी काल पळून आली तिथून आणि मंडळीने त्यांना सांगितलं पण नाही मी आले म्हणून नाही का, डायरेक्ट आली निघून आणि डायरेक्ट मग मला सांगितलं असं असं केलं त्यांनी.
हम्म हम्म.
ते म्हणते मी नाही म्हणत होते शेवटपर्यंत, पण त्यांनी बळजबरीने मला दवाखान्यात नेलं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो.
फोन उचलत नाही की?
हा
फोन उचलत नाही.
नाही उचलत.
नाही उचलत की. हे चुकीचं आहे ना राव, असं करू नये. हा ते विश्वासात पाठवलं तिकडं आणि
तेच ना.
मग तुझ्या मनात काय आता कारवाई करायची आहे काय तुझ्या मनात?
नाही, कारवाई झालीच पाहिजे ना. हे असं जर चुकीचं असतं कारण नवरा बायकोच्या भांडणातून जर समजा बायको जर चार पाच दिवस माहेर गेली आणि ते जर डायरेक्ट असे पावलं उचलू राहिले तर वरून तिला म्हणता फारकत घे.
हो ना हो ना. तुझे मेवणे वगैरे कोण नाही काय?
एक जण आहे ना तो.
मेवना तुझ्याकडून बोलत नाही का?
नाही नाही, तो लहान आहे, तो पण नाही बोलत.
अरे अरे हां हां.
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
फोन उचलत नाही बघ मित्रा.
हम्म.
हे चुकीचं आहे, असं होऊ नये. हे काही लहान आहे का, पहिल्यासारखा जमाना आहे का? बरं ठीक आहे, असं काय एकाच कास्ट आहे, कास्ट कुठले आहे?
चांबर.
कास्ट कुठले आहे?
हिंदू चांबर.
मग असं का रे, काय येड्यासारखं आहे? दत्तात्रय पिलगर बोलतोय का?
हा बोला.
दत्तात्रय पिलगर बोलतोय का म्हणलो?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमच्या जावईची आणि तुमच्या मुलीची.
हो. हा.
तुम्ही मनुष्यमध्ये जन्म घेतला ना दादा, बरोबर?
हा.
तुम्ही काय वेगळ्या ह्याच्यामध्ये जन्म घेतला नाही, बरोबर?
हो.
मला एक सांगा, तुमची मुलगी तुमच्याकडे आल्या असताना तीन महिन्याचं पोट खाली करता, हे योग्य आहे का तुमचं? हां
हॅलो, ऐका ना, झालं ना तुमचं आता?
हा बोला बोला. हा झालं बरं. तुम हा बोला बोला.
मी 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 बोलू का आता? त्या मुलीचा ना आमचा काही संबंध नाही.
मग घरी कशाला बोलून घेतलं?
तर तीच आली होती तिच्या मनाने.
बर बर ठीक आहे.
विचार विचारा तिला.
मी काय म्हणतोय, तुमचीच कास्टची मुलगा आहे तर दुसऱ्या कास्टचा मुलगा नाही, बरोबर?
तिचा ना आमचा संबंध नाही.
बर, मग आता ते कंप्लीट करायला चालले तुमच्यावर.
हा करू नये मग.
हे तुम्ही योग्य वाटते का? मला एक विचारायचं तुम्हाला, हे माणूस एक
हा करू नये करू नये करू नये. तिचा ना आमचा काही संबंध नाही.
हो ना, आता काय नाही, ठीक आहे, बरोबर.
कोणा कोणाचाच आमच्या आमच्या आम्हाला आम्हाला सांगून काही लग्न केलेलं नाही.
ऐकून तर घ्या माझं पहिले. बर ठीक आहे. मी काय म्हणतोय, एका माणुसकीच्या नात्याने बोलतोय, हे योग्य आहे का तुमचं केलेलं?
कोणतं योग्य केलं आम्ही?
हा मग तीन महिन्याचं पोट कशाला खाली केलं ते ताईचं त्या?
काय केलं आम्ही? आम्ही आम्ही केलं खाली?
मग कोण केलं?
काय काय प्रूफ आहे?
ते ना म्हणते ना आता. हॅलो ए ताई, हॅलो.
हॅलो.
हा ताई, कोण केलं तुमचं पोट खाली तुमचं?
हा, मम्मीसोबत गेले होते दवाखान्यात.
हॅलो,
काय काय तुमचे कोण तुमच्या आई वडिलांनी बळजबरीने केले का तुम्ही स्वतः केला?
हा कधी खाली केलं तर?
एक मिनिट थांबा, बोलायला तुमची मुलगी बोलायला. हॅलो बोला ताई.
हॅलो.
हा बोला.
हा, वडिलांसोबतच गेले होते.
हा
काय काय
हा
मी वडिलांसोबतच गेले होते.
वडिलासोबत गेलो होतो, बरोबर. वडिलांनी घेऊन गेले, वडिलाच्या बळजबरीने गेलो का आईच्या बळजबरीने गेलो? दोन आई वडिलाच्या बळजबरीने गेलो ना तुम्ही?
हो.
ऐका ऐका सर सर ऐका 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 ना, तिला विचारा ना कोणाच्या यांनी संमतीने केला असं.
हो म्हणते ते, त्यांनी हो म्हणालेत, असं नसते दादा. हा ओ एक मिनिट, आणखीन एक गोष्ट ताई, तुमचं तुमचं वय किती आहे?
चोवीस.
तुमच्या तुमच्या नवऱ्याचे वय किती आहे?
चोवीस.
ऐकून घ्या, कायदेशीर तुमच्या आई वडिलांच्या विरुद्ध तुम्हाला तुम्हाला बळजबरी केली असेल तर तुम्ही कायदेशीर कंप्लीट करू शकता ताई. राहिली गोष्ट मुद्दा आणखी ना, तुमच्या वडिलाचं, तुमचं वडील काय बोलतो बघा.
ऐक ऐका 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 सर, ऐका ऐका ना, ती तिला तिच्या संग तिच्याकडे द्या बरं मोबाईल.
हा बोला बोला. हा बोला ताई, बोला ताई, हा बोला.
हॅलो.
आम्ही बळजबरी केली होती तुला?
हो.
हॅलो. हा काय
हो.
हो म्हणते त्याने.
बळजबरी केली होती का?
तुझी संमती नव्हती.
तुझी संमती नव्हती का?
नाही, मी फक्त भांडणं झाले म्हणून गेले आणि लगेच म्हणे आता आली तर आता नको जाऊ.
तू म्हणली
हा हा
आता आली तर आता नको जाऊ म्हणे.
असं म्हणलो का आम्ही?
आता आली तर वापस नको जाऊ म्हणे, असं तुम्ही बोला म्हणे. हे का दादा, एक तुम्हाला बोलतो, एक माणूस नात्याने बोलता, ऐकून घ्या.
ते
हे का, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, बोला, माझं बोलणं आहे तर ऐकून घ्या.
ठीक आहे ठीक ठीक आहे सर, ठीक आहे ठीक आहे. हां
शेवटी पर्याय नसतो, शेवटी सुसाईड करून मिल असं मरतात लोक. ऐकून घ्या, हे असले कंप्लेंट आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना निस्तारतो, आम्ही त्यांना मदत करत असतो.
हां हां हां
शेवटी पर्याय नसतात म्हणून लोक सुसाईड करतात. असं करू नका, ऐकून घ्या. विनंती करतो तुम्हाला, कळकळीची विनंती करतो, कारण मी असे मॅटर मिटवता म्हणून तुम्हाला सांगतोय. अशा लास्ट पायरीला जाऊ देऊ नका स्वतःच्या मुलाला.
हो
आणि जे बोलताय ना, तुमच्या डोक्यामध्ये जरा खोर जाऊ द्या. ते तुम्ही तीन महिन्याच्या पोट खाली केलं ना, तुमच्यावरती कायदेशीर कंप्लेंट पण होऊ शकते.
हं.
जर तुमची मुलगी आणि तुमचे जावई जर निर्णय घेतले असेल तर. मला का त्यांना बळजबरीने त्यांना फोर्स करायची गरज नाही, त्यांच्या मनावर आहे ते, त्यांना काय करायचं करू दे त्यांना.
ऐका ना सचिन भाऊ.
हॅलो, ओ ए मित्रा, हॅलो.
हो
हा ऐका ना सचिन भाऊ, आणि हे म्हणता ना आम्ही गेलोच नाही, प्रूफ काय आहे?
हा बोल.
त्या डॉक्टरच्या दवाखान्या बाहेरचं C C T V footage आहे सात तारखेला इथे आई हे संघ.
हे बघ, ऐकून घे मित्रा, तू मला मदत मागण्यासाठी फोन केलाय बरोबर?
हो
तुला काय मदत पाहिजे सांग, मी तुला बळजबरी करत नाही, तुला फोर्स करत नाही कंप्लीट कर म्हणून.
बरोबर आहे.
मी माझ्याकडून बोलायचं तेवढं बोललो, ह्याने म्हणतात की नाही म्हणतात. तुला जर कंप्लीट करायचं असेल तर कर बिनधास्त, तुझी बघून घे.
हां बरोबर आहे.
ठीक आहे दादा, तुम्ही तुम्ही सांगितलं नाही, बळजबरी केलं नाही ना तुम्ही? हॅलो, केलं नाही ना तुम्ही?
हो नाही नाही बळजबरी तिची तिची संमत तिची संमती होती माहिती आहे.
ठीक आहे, मग तुमचं जावई कंप्लीट, तुमची त्यांची संमती नव्हती म्हणून सांगायला तुमची मुलगी, तुम्ही बळजबरी केले म्हणे, तुम्ही बळजबरी केले म्हणे.
हो असं नाही आहे सर, तिने मारहाण केली
बरं ठीक आहे, मारहाण केली. मला एक मला एक सांगायचं आहे, एक ऐकून घ्या.
ती.
तुमचं वय किती आहे काका?
हां कोणाचं?
तुमचं पासष्ट वर्ष आहे.
पासष्ट
तुम्ही किती विचार ऐकून घ्या, तुम्हाला किती गोष्टीचे अनुभव आहेत.
म्हणजे पंचावन्न.
तुम्ही त्या मुलीला शिकवायचं होतं किंवा झाले गेले जाऊ दे. आता कसं मला एक सांगायचं गोष्ट आहे, जे मला कळते त्यानुसार बोलतोय, बरोबर?
हो
पासष्ट वर्ष झाले तुम्हाला, सगळा अनुभव आहे तुम्हाला, किती चांगलं काय वाईट काय, बरोबर?
हो
तुम्ही एवढं मोठं डिसिजन तुम्ही कसं काय घेऊ शकता? ते बालिश आहे तुमची मुलगी? नाही, कळत आहे मुलं, त्या मुलीला कळत आहे. हा, तुम्ही चुकीन तुम्हाला ऐकून घ्या, असं ना तुम्हाला ऐकून घ्या, येड्यासारखं करू नका.
हो
तुम्हाला असं बाहेर कोण ऐकतील लोक, बटन कापतील तुम्हाला लोक. असं करू नका येड्यासारखं. तुम्ही स्वतःच्या पोटाला पण दोन मुलं आहेत, तुम्हाला मुलं तुम्हाला मुलं किती येते?
दोन आहे.
दो, एक मुलगा आणि मुलगी, लहान मुलगा आहे ना?
हो.
मग ऐकून घ्या, तुमच्या मुलाला असं झालं तर तुम्ही काय करता? तुम्ही बोला. हा, असं करू नका, हे चुकीचं आहे. तुम्हाला सांग, तुम्हाला कोणी सांग कळत नाही, कळत लोक तुम्हाला सांगत नसेल तर मी सांगतो, ऐकून घ्या, हे चुकीचं केलं तुम्ही.
ऐकताय का तुम्ही?
हो ऐकतोय.
मग आता काय करू त्यांना, कमी कंप्लीट करू द्या का त्यांना? आता काय करू दे सांगा. माझं लोकांना मदत करण्याचं काम करण्याचं असतं माझं. आता तुम्हाला त्यांनी काय म्हणते, लई लास्ट पायरीला गेलेले लोक ते कंटाळून, असं नसते ना हो काका. हा ठीक आहे, मुलीकडून चुकी झाली, जाऊन लव्ह मॅरेज लग्न केले, पण तुम्ही डायरेक्ट तीन महिन्याचं पोट डायरेक्ट खाली करताय मला असं नाही ना, हे चुकीचं आहे दादा, हे असं नसतं, योग्य नाही बघा. आता बोलत नाही तुम्ही, आता काय करू दे त्यांना सांगा आता तुम्ही.
करू ना मग काय करायचं त्यांना आता.
करू द्या का? म्हणजे तुमची चुकी तुम्ही स्वतः स्वीकारत नाही.
तसं नाही, चुकी आमची नाही आहे. मुली मुली म्हणली म्हणून गेलो ना आम्ही.
अहो का तुमची मुलगी खोटं
आम्ही कसं काय, अहो आम्हाला मुलं आहे, आम्ही कसं काय करणार असं सर?
तुमची मुलगी खोटं बोलते का? हो ताई, हॅलो हॅलो हो ताई,
हा हा हा
हं.
तुमचे वडील काय म्हणते तुमच्या मनाने गेले, खरी गोष्ट आहे का?
नाही.
तिला दब दब दबाव आणि ते दबाव दबाव आणून बोलत ती.
बघा ऐकलो का? कोण कोण दबानते खरं सांगा. हो ताई, हो ऐकून घ्या ताई, तुमचं नाही, ऐकून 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 घ्या, ऐकून घ्या ताई, तुमच्या जर नवऱ्याचा दबाव असेल ना तुम्हाला हात पण लावू देणार नाही, एवढं माझ्याकडे आहे, माझ्याकडे संपावर, ऐकून घ्या. खरं का तुमच्या आई वडिलाची शपथ खाऊन सांगा, कोणी केलं तर तुमच्या बळजबरीने गेलो का तुमच्या आई वडिलाच्या वडिलाच्या बळजबरीनं?
नाही, बळजबरीने केलं.
बघा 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 ऐका ओ दादा, कलियुग आहे कलियुग, असं एवढं पण हे करू नका. हा एवढं पण अति वागू नका, हे चुकतंय बघा तुमचं, हे चुकतंय तुमचं, असं नसतंय एवढं पण. माझं का पोट जळतंय म्हणतोय, कशाबद्दल जळतंय माहिती आहे का? तीन महिन्याचं पोट खाली केलं तर कोणा लेडीज असतो जेंट्स असतो बिचार त्याच्या जन्मात आला असता त्यानं, पण असं नाही हो, एवढं पाप मोठं पाप घेतला तुम्ही. हा ते आई झवडा, ते डॉक्टर कोण आहे ते? हा त्या भडव्याला तर तसल्या डॉक्टरांना तर भर चौकात त्यांना जाळा लागेल. ए हॅलो, ए मित्र ऐकून घे रे,
हा बोला ना सचिन भाऊ.
तू सासरा काय चुकी स्वीकारत नाही त्यानं बोल. आता तू माझं काय म्हणत होतं की बाबा ठीक आहे झाली चूक असं बोलतील वाटलं मला, पण तरी का तुझा सासरा काय चूक स्वीकारत नाही त्याने.
हां हां हां. अहो ऐका ना, तो डॉक्टर काय ना सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, कोण कोण आलं.
जा बिंदा जाऊन कंप्लीट कर जा. अरे ऐकून घे ना राजा, ऐकून घे माझं, जा बिंदा जाऊन कंप्लीट कर, कुठे काय मदत लागल्यास सांग, तुला मदत करतो, ठीक आहे.
हां हां हां.
ते तुझा सासरा काय चुकी स्वीकारत नाही त्याने.
हां चालेल ना.
हो ठीक आहे दादा, चालते, दत्तात्रय पिलगिरे.
हां हां.
ओके ठीक आहे, यांच्या पर्यंत काय करत करतील त्यांनी, ठीक आहे. ओके ठेवू का दत्तात्रय? हो काका ठेवू का फोन?
हो.
चालते. हॅलो मित्रा,
हां बोला ना सचिन भाऊ.
तुझ्या सासऱ्यामध्ये भरपूर गुरुमे आहे, कर बिंदा तुझ्या पर्यंत जेवढं होईल ते काय ते मदत काय मदत लागल्यास सांग, तुला मदत करतो मी, ठीक आहे.
हां
आणि ते पहिले सगळ्यात अगोदर त्या त्या डॉक्टरच्या विरुद्ध कारवाई कर.
चालेल ना. तो डॉक्टर आहे ना डायरेक्ट शिवीगाळ करतो डायरेक्ट, तो म्हणतो प्रूफ काय आहे?
अरे ऐक ना माझा राजा, ऐक ना, रात्याच्या पोलीस स्टेशन मध्ये जा, तुझ्या बायकोला घेऊन समक्ष त्यानं स्वतः स्वतः साक्ष आहे ना त्यांना.
हां हां. हं. हां
हा मग जा ते पोलीस स्टेशन जाऊन कंप्लीट कर बिंदास. तिथे पोलीस स्टेशन मधून काय मदत भेटली नाही तर मला फोन कर, तुला मदत करतो, ठीक आहे.
चालेल ना.
ऐकून सगळ्यात मोठा मुद्दा, मी तुला बळजबरी करत नाही, मग तुझ्या मनात असेल तर जा. हा तुला जर हळूहळू वाटत असेल तुझं कोण मुलगा का मुलगी होणार ते तुझ्या तुला जर हळूहळू वाटत असेल तर जा बिंदास, ओके.
हां हां चालेल चालेल ना.
माझा मदत करण्याचं ध्येय आहे, ते मदत करतोय. तुझं मन जळतोय का नाही?
चालेल ना. हां.
आता मी बोलल्यावर हा हा म्हणतोच राव.
नाही नाही असं म्हणजे मनाला लागलं म्हणूनच फोन केला ना हो एवढं असं.
तीन महिन्याचं पो- पोट खाली केलं चुकीचं आहे ना राजा. बघ तुझ्या मग काय तुला मदत लागल्यास सांग, तुला मदत करेन मी.
हम्म.
ठीक आहे, ओके.
हो चालतंय दादा, धन्यवाद.
चालतंय, ओके ओके.